त्यांनी मतदान केलं. काळा धन आणू आणि 15 लाख रुपये गरिबाच्या खात्यात टाकू ही गॅरंटी दिली. हे मुलं आता या ठिकाणी आपलं आंदोलन करतात आहेत. 2 कोटी युवकांना दरवर्षी नोकऱ्या देऊ. आता तर कापीबाजांना संधी आहे, मेरिटला नाही आहे. हे कापीबाज लोक आहेत सत्तेमध्ये बसले, तरुणांनी याचं लक्षात घेतलं पाहिजे. आता सुप्रियाताई म्हणाल्या त्याप्रमाणे परवापासून अधिवेशन चालू होते. या सरकारला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही विचारू आणि या सरकारमध्ये जे कोणी अधिकारी या सरकारच्या इशाऱ्यावर काम करत असेल त्या सरकारला आम्ही सांगू यांच्यावर कारवाई करा, नाही तर तुमचा सहभाग याच्यामध्ये आहे. आणि इतके बदमाश अधिकारी हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नाही, त्यांनी पण नोंद घेतली पाहिजे की हे सरकार हे थोड्या दिवसाचंच राज्याचं सरकार आहे, केंद्रातलंही सरकार थोड्या दिवसाचं आहे. इथं आमच्या मुलांना अगर आंदोलन करायचं असेल तर इथले पोलीस परवानगी देत नाही. म्हणजे का लोकशाही राहिली का तानाशाही सुरू झाली या ठिकाणी? आणि लोकांना आपल्या हक्काची मागणी करण्यासाठी रितसर अगर अर्ज दिला तर त्यांना आंदोलन करू दिलं पाहिजे. पण पुन्हा शहरामध्ये आपल्या हक्काची लढाई लढता येत नाही, अशा पद्धतीचा पोलीस विभाग या ठिकाणी झाला.